हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण दह्याची कढी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. कढीसाठी आपण हिरवी मिरची घेतली, लसूण घेतला, आलं घेतलं, कोथिंबीर घेतली आहे. ते आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे बारीक करून घेऊ. एक वाटी दही घेतला आहे, त्याच्यासाठी आपण एक छोटी वाटी बेसन घेऊयात. विस्करच्या साहाय्याने आपण ते एकजीव करून घेऊया. असं चांगलं फेटून घेऊया. हे व्यवस्थित असं फेटून झालं आहे. कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. कढईमध्ये तेल घालून घेऊ. फोडणीसाठी सुरुवातीला आपण लसूण टाकून घेऊयात. लसूण आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मोहरी टाकून घेऊ, जिरं टाकून घेऊया, कढीपत्ता टाकून घेऊया, मिक्सरला वाटून घेतलेली हिरवी मिरची पेस्ट टाकून घेऊ. हे हलवून घ्यायचं आहे. एक मिनिट व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. हळद घालून घेऊया. हे मिक्स करून घेऊन आपण आता फेटून घेतलेलं दही याच्यामध्ये घालून घेऊ. पाणी घालून घेऊया. आणि हे व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीडियम गॅसवर आपल्याला उकळी येईपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे. कढी आपली उकळायला आली आहे आणि कढी आपली दाटसर पण झाली आहे छान. ही बघा, आपली कढीला उकळी यायला लागली आहे. तर कढीला आपण आणखी थोडंसं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. ही बघा, आपली कढी झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. कढीची रेसिपी झाली आहे. माझी कढीची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.